धुळे तालुक्यातील अजंग येथील भिका नामदेव माळी यांचे जुन्या काळातील राहते घराची संपूर्णपणे एक भिंत जेसीबीच्या साह्याने तोडून टाकल्याने तालुका पोलीस स्टेशनला तशी रीतसर तक्रार दाखल केली आहे. भूमी अभिलेख सिटी सर्वेला मोजणी करून मिळावी म्हणून अर्जंट फी भरली होती. भूमी अभिलेख कार्यालयातील दीक्षित साहेब व त्यांचे दोन सहकारी आज दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी वार मंगळवारी सकाळी दहा वाजता अजंग येथे राहते घर भिंत पाडलेली या ठिकाणी येऊन रीतसर मोजणी करून दिली. भाऊसाहेब माळी यांनी पाठपुरावा केल्याने आज भूमी अभिलेख कडून मोजणी पूर्ण करण्यात आली. गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. मोजणी करताना भूमी अभिलेखचे दीक्षित साहेब, त्यांचे दोन सहकारी, तक्रारदार भाऊसाहेब माळी, भिका नामदेव माळी, मनोहर माळी, किशोर माळी व ग्रामस्थ उपस्थित होते.
माडी, भाऊसाहेब तुळशीराम माडी, तर आजनगाव, अ, तालुका जिल्हा धुळे. तर सिटी सर्वेचे लोक आलेच आपली मोजणी करायला. त्यांनी रीतशीर कागदपत्री जे बिल्टिसनं जे नकाशा आहे तो नकाशाप्रमाणे त्यांनी मोजणीचा आम्हाला खुनाची घराची मोजणी केली. घराची मोजणी क करून हो ते अ, मोजमाप अ, व्यवस्थित केलं त्यांनी. हो, तर काही जागा आमची जागा लोकांनी घर बांधकाम चालू असताना चालू अतिक्रम केलं. हो, सरकारपुढे माझी विनंती आहे तर मला लवकरात लवकर सरकारद्वारे न्याय मिळण्याबाबत व माझं लहान लहान मुलं, आई वडील सत्तर ऐंशी वर्षाचे, हे वंचितपणा मी सरकारी दारापुढे मी फिरून राहिलो. हो, तरी मला मला गावातलं लोक यांनी लोकांनी मदत केली नाही आजपर्यंत. हो, ते याच्या पुढे व जिल्हा अधिकारी व भूमी भूमी जिल्हा अधिकारी यांचा कृपयाने माझी मोजणी परफेक्ट झालेली आहे व नम्र विनंती. मी याच्या पलीकडे डी वाय एस पी साहेबांनी भरपाई मिळण्याबाबत तर माझी भरपूर नुकसान झालेली एक महिन्यामध्ये. हो, एक महिन्यामध्ये हे या कामासाठी मी फिरून राहिलो घराघर, तर डबल मोजणी झालेली आहे माझी. पोट खराब न्यारी मोजणी झालेली आहे, हद्द कायम न्यारी झालेली आहे. व सिटी सर्वेचे लोक आलेत तर यांनी परफेक्ट मोजणी केली. तर त्या संदर्भात मी नम्र विनंती करतो.